जतमध्ये यल्लामा देवीच्या यात्रेच्या निमित्ताने सांगली कृषी विभागाच्या वतीने भव्य कृषी प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले. या कृषी प्रदर्शनामध्ये शेतीमाल उत्पादन वाढीसाठी अद्ययावत माहिती सह शासकीय योजनांचे माहिती देणारे वेगवेगळे स्टॉल्स या ठिकाणी मांडण्यात आले आहेत. त्याचबरोबर जत तालुक्यासह जिल्ह्यातील यशस्वी उत्पादन घेतलेल्या शेतकऱ्यांचा शेतीमाल देखील या प्रदर्शनामध्ये मांडण्यात आला आहे. वेगवेगळे शेती अवजार व शेती उत्पादन वाढीसाठी असणारे खते व बियाणांचाही स्टॉल या प्रदर्शनामध्ये मांडण्यात आला आहे. जत तालुका विभागीय कृषी अधिकारी मनोज वेताळ यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडत असलेल्या या कृषी प्रदर्शनाला हजारो शेतकऱ्यांकडून भेट देण्यात येत आहे.
या ठिकाणी जत येथे पौष्टिक दूध आणि विकास कार्यक्रमांतर्गत जिल्हास्तरीय कृषी महोत्सवाचं काल, आज आणि उद्या या 3 दिवसांसाठी आयोजन करण्यात आलेलं आहे. या कृषी महोत्सवाचा उद्देश एकच आहे की जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शासनाच्या ज्या उपयोगाच्या विविध योजना आहेत त्याचा प्रचार प्रसिद्धी करणं आणि जास्तीत जास्त लोकांना यामध्ये सहभाग करून घेणं, जेणेकरून जे शेतकरी यापासून वंचित राहिलेले आहेत त्यांना शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा. तसेच कृषी विभागाच्या माध्यमातून जे नवीन आधुनिक तंत्रज्ञान आहे ते शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत कशा पद्धतीने पोहोचवता येईल आणि इथं जर आपल्याला प्रदर्शनामध्ये जर भेट दिली तर निश्चितपणे त्याच्या ज्ञानामध्ये भर पडून त्या ज्ञानाचा वापर ते शेतीमध्ये करतील आणि त्यांच्या उत्पादनामध्ये वाढ होण्यासाठी निश्चितपणे शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. तर या जत्रेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये या प्रदर्शनाला प्रतिसाद मिळत आहे. तर उद्या देखील हे प्रदर्शन चालू राहणार आणि याहीपेक्षा मोठा प्रतिसाद उद्या मिळेल अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.